समोर उभे असलेले एकेकाळचे भव्य चिंचेचे झाड Apsara building, Nargis Dutt road, Pali hill, Vandre विकासकाला बळी पडले आहे. बंगल्याचा पुनर्विकास सुरू असताना बांधकाम व्यावसायिक सीमा भिंत तोडत असल्याने हे झाड बांधकाम कामांना तोंड देऊ शकले नाही. दुर्दैवाने सुरक्षिततेच्या कारणास्तव ते कापून टाकावे लागले. या नुकसानीसाठी कोणाला जबाबदार धरावे, बिल्डर्सला की महानगरपालिकेला?
कृपया नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.